राहिला लौकिक अंतरपाट याचा अर्थ असा आहे, एका ठिकाणी लग्न जमलं, वधू पिता श्रीमंत, वर पिता श्रीमंत, मोठ्यांचं लग्न, दोन तीन एकरचा मंडप दिला, मंडपाला कमानी झालऱ्या लावल्या, सुंदर अशा प्रकारे स्टेज तयार केलं, स्टेजच्या सभोवताली सुंदर अशा प्रकारे हिरवळ तयार केली. मुहूर्ताची वेळ जवळ आली, नवरदेव नवरी मंडपामध्ये आले. काही काही माणसं लग्नामध्ये फार खर्च करतात. तुम्हाला खर्च करायचा ना करा, पण तोच खर्च थोडासा कमी करून जर एखाद्याच्या गरीबाच्या मुलीच्या लग्नासाठी ते पैसे वापरले ना, तुम्हाला असा आशीर्वाद मिळेल का आयुष्यभर काम आल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या गरीबाचा मुलगा जर पास झाला तर त्याच्या नोकरीसाठी त्याला मदत करा, तो तुम्हाला असा आशीर्वाद देऊन जाईल का तुमचे लेकर आयुष्यभर सुखाने खाल्ल्याशिवाय राहणार नाही. करायचं ना माई बापांना चांगलं कर्म करा. लोक लग्नामध्ये फार खर्च करतात, करा, पण थोडासा कमी करून इकडे जर केलं तर खूप चांगलं आहे. नवरदेव नवरी मंडपामध्ये आले, स्टेजवरती गेले, ब्राह्मण बुवा आले, ब्राह्मण बुवांनी मंगलाष्टक म्हटले, नवरदेवानं नवरीच्या गळ्यामध्ये हार घातला, नवरीनं नवरदेवाच्या गळ्यामध्ये हार घातला, लग्न लागलं. लग्न लागलं. आता लग्नातला एक महत्वाचा कार्यक्रम कसला? काही काही लोक लग्नाला नाही जात, कशाला जातात? जेवणाला. त्यांना विचारा कसं झालं लग्न, ते सांगत नाही असं लग्न तसं लग्न, असा मंडप असं डेकोरेशन. ते म्हणतात काय लग्न लग्न करतात अहो, एवढं मोठ्यांचं लग्न एवढं मोठ्यांचं लग्न, आमच्या पंक्तीला राजा राणीच राहिली नव्हती. आता तर भारी पद्धत आली महाराज. आता आधी आणि मग काही काही जातात जेवतात आणि डायरेक्ट घरी निघून येतात. तुमचं लग्न लावा नाही तर नका लावू, काही घेणं देणं नाही. महाराज पूर्वी फार सुंदर पद्धत होती, पंक्ती असायच्या, माणूस पाहून वाढलं जायचं, अन्नाचा नाश होत नव्हता. पण आता फार वेगवेगळ्या पद्धती निघायला लागल्या. लग्नही लागलं, जेवणही झाली. आमच्या महिला मंडळाचा साड्याचा कार्यक्रम, लग्न लागू द्या, सगळं वराड जिकडं तिकडं जाऊ द्या, तरी ती बाई तीन तीन टायमाला त्या नवरदेवाच्या आईला म्हणते येऊ का येऊ का येऊ का. नवरदेवाची आई म्हणते लग्न लागलं, सगळं वराड जिकडं तिकडं गेलं, जेवणही झाले, ही तीन तीन टायमाला मला का विचारायला येते? मग तिच्या लक्षात येतं अरे बापरीची साडी राहिली, हिला आपण साडीच दिली नाही, शंभरची साडी काहीच होत नाही त्या साडीचं, कुणीच घालत नाही, इकडून तिकडं तिकडून इकडं, फक्त चक्रा, काहीच होत नाही. पण त्या साडीमध्ये जीव अडकलेला. इथं मात्र आहेर नव्हता, प्रत्येकाला पाचशेची साडी, सगळं काही झालं. कन्यादानाची वेळ जवळ आली, कन्यादानाची वेळ जवळ आली. नवरदेव नवरी पाटावरती बसले, समोर ब्राह्मण बुवा बसले, ब्राह्मण बुवा मंगलाष्टक म्हणताय. नवरदेवाने नवरीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, भांगामध्ये कुंकू लावला, पायामध्ये जोडवी घातली, दोघांची गाठ बांधली. आता फक्त उठायचं, प्रत्येकाचा नमस्कार करायचा, एवढंच बाकी राहिलं. तेवढ्यात काय घडलं, जे काही स्टेज तयार केलेलं होतं त्या स्टेजच्या सभोवताली सजावटीसाठी हिरवळ तयार केलेली होती. त्या हिरवळीमध्ये गारव्याच्या अपेक्षेनं उन्हाळ्याच्या दिवसात एक सर्प जाऊन बसला होता. त्या सर्पाला छोट्या मुलाचा धक्का लागला. जसा धक्का लागला तसा साप सरसर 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 मंडपातून जाऊ लागला. ज्याने बघितला तो म्हणायचा साप, कोण साप म्हणता कोण बाप म्हणता. नवरदेवाच्या एकीकडे, नवरीच्या एकीकडे, नवरदेवाचा बाप एकीकडे, नवरीचा बाप एकीकडे, सगळे जिकडे.
तिकडे पळताय, सगळे जिकडे तिकडे पळताय, पण या दोघांना मात्र पळायला चान्स नव्हता, कारण यांची काय होती गाठ. साप नवरदेवाच्या जवळ आला. नवरदेव घाबरला, जागेवर उड्या मारायला लागला. उड्या मारता मारता नवरदेवाचा पाय पडला सापाच्या शेपटीवर. साप उलटा झाला, नवरदेवाच्या पायाला कडकडून चावा घेतला. उलटा झाल्यामुळे अंगामध्ये तात्काळ विष पसरलं. नवरदेव काळवंडला, नवरदेव काळवंडला, नवरदेव खाली पडला, तोंडातून फेस बाहेर पडला आणि तत्क्षणी नवरदेव गत प्राण झाला. जे दोन तासांपूर्वी मंगल झालं होतं ते दोन तासानंतर लगेच अमंगल झालं. जे सुखाला कारणीभूत ठरलं होतं ते लगेच दुःखाला कारणीभूत ठरलं. म्हणून संत महात्मे सांगतात, नाथ बाबा सांगतात, या विश्वामध्ये या जगतामध्ये मंगल स्वरूप जर काही असेल तर ते परमतत्वाचं नाम आहे. पवित्राणाम पवित्रयो मंगलानाच मंगलम. सगळ्यामध्ये मंगल भगवंताचं नाम आहे. किती मंगल, की मंगल नामस्मरण केले आणि मंगलांचा उद्धार झाला, यात काही नवल नाही माई बापांनो. मोठमोठाल्या अमंगलांचा सुद्धा उद्धार झाला. वेशा गणिका ती सत्यलोका नेली, अजामिळ पापराशी नामे नेला वैकुंठाशी, वाल्या कोळी पातकी भूमंडळी त्याने राम नामे वाजविली टाळी. वाल्या कोळी किती पापी होता, त्याला रामही म्हणता येत नव्हतं. मारा मारा मारा, माणसांना मारायची सवय होती. मारा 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 असं म्हणत असताना क्षणभर नारद बाबांची संगती झाली. एक घडी आधी घडी आधी मे पुणी आद, तुलसी संगत साधू की कोटी कटी अपराध, संत संगत में तीन गुण हर कोई लागत पाव, खाणे को मिष्टान्न मिले अखेर वैकुंठ ही जा, तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदान, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित पाई, लोक मिले सुरलोक मिले विधि लोक मिले वैकुंठ ही जाई. कहे निपट निरंजन लाल सब मिले संत संग दुर्लभ भाई. म्हटले संतांची संगती जरा वेळ झाली आणि मारा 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 मरा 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 राम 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 असं म्हणताना वाल्या कोळीचा उद्धार झाला. किती उद्धार झाला! त्याच वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. कोण वाल्मिक ऋषी? कोळियाची कीर्ती वाढवी गहना, कोळियाची कीर्ती वाढवी गहना.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. अशा स्वरूपाने हा नामाचा महिमा म्हणून नाथबाबा सांगतात ते नामस्मरण करावं. नाथबाबा नामाचा महिमा एवढाच की याच्याही पलीकडे अजून काही? नाथबाबा सांगतात नाही, याच्याही पलीकडे आहे. म्हटले काय? नामाचा महिमा इतका श्रेष्ठ आहे, इतका श्रेष्ठ आहे की भगवान शिव आणि पार्वती माता सुद्धा या नामाचा जप करतात. दादा थोडासा आवाज वाढव, मला थोडासा रिप्लाय येऊ द्या. भगवान शिव आणि पार्वती माता देखील या नामाचा जप करतात. तू म्हणाल कसं काय? एकदा आवडत्या ठिकाणी निवांत स्थानी स्मशानभूमीमध्ये भगवान शिव नामस्मरण करीत बसले. नामस्मरण करता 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 देवाला समाधी लागली. नीट ऐका, महत्वाचं उदाहरण सांगेन. नामस्मरण करता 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 देवाला समाधी लागली. पार्वती माता गेल्या, भगवंताची पूजा केली, देवाची समाधी उत्थान केली आणि प्रभूला विचारलं, प्रभू तुम्ही कुणाचं नामस्मरण करत होतात? प्रभू तुम्ही कुणाचं नामस्मरण करत होतात की तुम्हाला समाधी लागावी? तुम्हाला समाधी लागेपर्यंत एवढं कुणाचं ध्यान, एवढं कुणाचं नामस्मरण? भगवान शिव म्हणतात, पार्वती तुला तर माहिती आहे मी दुसरं तिसरं कुणाचंही नामस्मरण करत नाही. भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. मी नेहमी नामस्मरण करतो रामाचं. रामाचं नाव ऐकलं आणि पार्वती मातेची तळपायच्या मस्तकाला गेली. रामाचं रामाचं तो राम श्री लंपट विषयी अरण्यामध्ये जंगलामध्ये सीतेचा दावा करतोय, सीते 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 हाका मारतोय. तुम्ही त्या रामाचं नामस्मरण करतात, मला चालणार नाही. बघा, जी महान पतिव्रता स्त्री असते त्या महान पतिव्रता स्त्रीला आपल्या पतीपेक्षा या जगामध्ये कोणी श्रेष्ठ आहे असं कधी वाटत? जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ कोण? बोला पटापट, कोण? आपला नवरा. आणि जगात सगळ्यात महान पतिव्रता म्हणजे दारुड्याची बायको. तिच्यासारखं महान पतिव्रता कोणीच नाही महाराज. त्यानं किती मारू द्या, किती मारू द्या, ती कामाला जाते, हा तिच्या अगोदर जाऊन पैसे घेऊन येतो, त्या पैशाची दारू पितो, तिलाच मारतो, तरी ती म्हणते माझ्या पप्याच्या बापासारखं प्रेम कोणीच करू शकत नाही. कोण? दारुड्याची बायको. एकदा तीन महिला एकत्र जमल्या, तीन महिला एकत्र जमल्या. पहिली महिला म्हणे, काय सांगू सख्यांनो, माझा नवरा इतका श्रेष्ठ आहे, इतका श्रेष्ठ आहे, माझा नवरा इतका श्रेष्ठ आहे, इतका श्रेष्ठ आहे. माझा नवरा जर शाळेत गेला ना, शाळेत माझा नवरा जर शाळेत गेला ना तर शंभर विद्यार्थी माझ्या नवऱ्याच्या समोर खाली मान झुकवतात. कोण होता बरं हिचा नवरा? पटापट बोला, कोण होता? शिक्षक. कोण होता? शिक्षक. दुसरीने सांगितलं सोड. म्हटले काय? माझा नवरा इतका श्रेष्ठ आहे, माझा नवरा जर शाळेत गेला तर तुझ्या नवऱ्यासारखे पन्नास जण माझ्या नवऱ्याच्या समोर खाली मान झुकवतात. कोण होता हिचा नवरा?
मुख्याध्यापक किंवा प्रिन्सिपल. तिसरीनं सांगितलं दोघींचाही बाजूला राहू द्या. म्हटले काय, माझा नवरा इतका श्रेष्ठ आहे, इतका श्रेष्ठ आहे, माझा नवरा इतका श्रेष्ठ आहे, माझ्या नवऱ्याच्या समोर तुमच्या दोघींच्याही नवऱ्यांसारखे शंभर जण दिवसातून खाली माना झुकवतात. यांना वाटलं हिचा नवरा कोणचा साहेब आणि कोणचा नाही, कोणचा अधिकारी आणि कोणचा नाही. या दोघी घाबरल्या. या म्हणे कोण आहे तुझा नवरा? ती म्हणे न्हावी. महाराज, जी महान पतिव्रता असते त्या महान पतिव्रतेला या जगामध्ये आपल्या पतीपेक्षा जगामध्ये कोणी श्रेष्ठ आहे असं कधी वाटत नाही. एकदा तीन महिला एकत्र जमल्या. पहिली महिला म्हणे काय सांगू मैत्रिणींनो, माझं पोरगं इतकं श्रेष्ठ आहे, माझ्या मुलाचं नाव दगडावर टाकलं, दगड पाण्यात टाकला, दगड तरंगून गेला. दुसरी म्हटली एवढंही करायची गरज नव्हती, माझं पोरगं किती श्रेष्ठ आहे माहित नाही का, माझ्या पोरानं एक उडी मारली तर ते कुठं जात होतं, लंकेत. पहिली होती रामाची आई आणि दुसरी हनुमंतरायांची आई. तिथं तिसरी बसली होती. तिसरी म्हणे अगं एवढंही करायची गरज नाही, माझा नवरा किती श्रेष्ठ आहे माहित नाही का, माझा नवरा सात सागर एका गोटात पितो, याची काय बात. तिथं चौथी बसली होती. तिनं सांगितलं सगळ्यांचं बाजूला राहू द्या. म्हटले काय, अगं हिचा नवरा तरी सात सागर एका गोटात पितो, पण माझा नवरा इतका श्रेष्ठ आहे, माझा नवरा नऊ सागर एका गोटात पितो. कोणाची बायको होती ती? तरी तिनं कमीपणा येऊ दिला नाही. जी महान पतिव्रता असते ना, आपल्या पतीपेक्षा जगामध्ये कोणी श्रेष्ठ असं वाटत नाही. थांबा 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 देवा, मी त्या रामाची परीक्षा घेते. पार्वती मातेनं सीतेचं रूप घेतलं, भगवान श्री रामचंद्र प्रभूच्या समोर गेल्या. भगवान श्री रामचंद्र प्रभू झाडांना विचारायची माझी सीता पाहिली का, झुडपांना विचारायची माझी सीता पाहिली का, पक्ष्यांना विचारायची माझी सीता पाहिली का, दगडांना विचारायची माझी सीता पाहिली का. सीता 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 धावा चाललाय. पार्वती माता सीतेच्या रूपात गेले आणि म्हणतात, प्रभू मी सीता, मी सीता इथं असताना तुम्ही कुणाचा धावा करताय? भगवान श्री रामचंद्र प्रभू म्हणतात, नाही माते, तुम्ही सीता नाही आहात, तुम्ही सती आहात, तुम्ही माझ्या आई आहात. आई तुम्ही येथे का, आई तू येथे का, आई तू येथे का, तू का आई, तू का आई, तू का आई, तू का आई, असं करत करत तिला नाव ठेवलं तुका आई. ती तुका आई तुळजापूरची. पार्वती मातेनं बघितलं की भगवान श्री रामचंद्र प्रभूंनी आपलं सोंग तर ओळखलं. पार्वती माता शरण गेल्या, म्हटले प्रभू तुमचा महिमा अगाध आहे, तुमची लीला अगाध आहे प्रभू, मला तुमचा महिमा सांगा. भगवान श्री रामचंद्र प्रभू म्हणतात, नाही आई, पती हा स्त्रीचा परमेश्वर आणि पती हा स्त्रीचा गुरु, जा आणि आपल्या पतींना विचारा. इकडं आल्या पार्वती माता. आता इकडं काय सांगितलं होतं, जाऊ, काय सांगितलं होतं, जाऊ तरी ऐकलं, माहेरी जाऊ तरी ऐकलं नाही. आणि आई